नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच तीस एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. बंगालच्या उपसागरामध्ये एक नव्याने तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे जबरदस्त पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, फोंडा जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूरकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वाडापेठ, पुरंदगड, लांजा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि रत्नागिरीकडे जर बघितलं, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपाचा, पूर्व भागाकडे जोर जास्त आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या परिसरामध्ये, तसेच माखजन, कोयना, पाटणकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. प्रतापगडकडे जोर थोडा जास्त आहे. दिवेघर आणि गोरेगाव या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, चिते, लवासा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. काशीद, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तसेच कुसर, कर्जत, पेठ, नेरळ मध्यम स्वरूपाचा. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. किरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी, खडावली सर्वत्र मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये तीस एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, शहापूर, सफाले, गोदमल, वाडा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. पालघर, मानूर, बोईसर, वानगाव, कासाकोड सर्वत्र जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे. आणि अतिमुसळधार पाऊस शक्यता या ठिकाणी आहे विदर्भामध्ये. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, उमरी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी सर्वत्र विजांचा गडगडाट आणि जोरदार पावसाची शक्यता. पावसाचा जोर जास्त वाढत आहे विदर्भाकडे. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शीसोली, कंधारी, तुमसर सर्वत्र जोरदार पाऊस. भंडाराच्या दक्षिणेला जोर जास्त आहे. उमरेड, खैरगाव, भिवपूर, पवनी, गोथंगावडील अतिमुसळधार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये. आणि गोंदियामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. गोंदिया, लांजी, राजेगाव, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. गडचिरोलीकडे जर बघितलं तर मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस. मुरुमगाव, कापसी अतिमुसळधार पाऊस. गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र पाऊस जोर पुढील तीन दिवसात वाढत आहे. जबरदस्त जोरदार पाऊस. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे जर बघितलं राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी, धनोरा, गोमोत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये असून रुई, जवई आणि ध्यानी, साखरी, दिग्रस मध्यम सरी, भाग बदलत जोरदार पाऊस. दरवा, लखेड, यवतमाळ, नेर, बाबुळगाव, फलेगाव, कलाम, जोधमहा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. वर्धा जिल्ह्याकडे देवळी, कोल्हापूर जोरदार पाऊस. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे या ठिकाणी. आणि उत्तर भागाकडे लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अमरावतीकडे जर बघितलं अमरावती, बांदेना, चांदूर, धामणगाव रेल्वे सर्वत्र जोरदार पाऊस. नांदगाव, मोझरी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. मोर्शी, वरुड, नरखेड मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अचलपूर, चिखलदराकडे मध्यम सरींची शक्यता आहे. तर अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर हलक्या मध्यम सरी, अकोट, तेल्हारा हलक्या मध्यम सरी आणि पातूरकडे देखील हलक्या मध्यम सरी. वाशिम जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. मंगळूर, पेर, कारंजा, खेरडा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. रेठाड, रिसोदकडे देखील हलक्या मध्यम सरी. बुलढाणा जिल्ह्याकडे जर बघितलं या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. बीबी, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा हा जो काही परिसर आहे, देऊळगाव माही, टेंभुर्णी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. चिखली, बुलढाणा हलक्या मध्यम सरी. मोटाला, खामगाव, मलकापूर मध्यम स्वरूपात. जळगाव जामोद, तेल्हारा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. आणि खानदेशात पुढील तीन दिवसात जर बघितलं तीस एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम सरींची शक्यता आहे. रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड मध्यम सरींची शक्यता आहे. चोपडा, काढोरे तसेच जालोद, हिसाले, जोपारे या हा जो सर्व काही परिसर, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. धुळे, साखरेकडे जोर कमी आहे, मात्र धुळे धुळ्यामध्ये चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धुळे, साखरेकडे जोर कमी आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा मध्यम सरी. अक्कलकुवा, नवापूर, विसरवाडीकडे हलक्या मध्यम सरी. अक्कलकुवा, करणीकडे मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी नाशिककडे जर बघितलं तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी जोर जास्त राहील. त्र्यंबक, इगतपुरी हा जो काही लगतचा सर्व परिसर आहे, त्र्यंबक, वाडीवारते, मुंडेगाव, इगतपुरी, खोडाला, संवाडा, परळी तसेच जव्हार, हिरापाडा, मोखाडा, वाडा या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये. मालेगाव, मनमाड, येवला हलक्या मध्यम सरी. सटाणा, देवळा, चांदवडकडे जर बघितलं तर या ठिकाणी देखील जास्त भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. सिन्नरकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर हलक्या मध्यम सरी. राहुरी, घोडेगाव या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, मात्र भगूर पाथर्डीकडे जोर वाढलेला आहे. अहिल्यादेवीनगर, आळेगाव, काडा, जामखेड सर्वत्र हलक्या मध्यम सरी. जामखेडकडे जोर जास्त आहे. कर्जत, श्रीगोंदा हलक्या मध्यम सरी. पुणे जिल्ह्याकडे जुन्नर, मंचर, चाकण हलक्या स्वरूपात. पुणे, सासवड हलक्या स्वरूपात. लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील जोर थोडा कमीच आहे. आणि सातारामध्ये जर बघितलं तर मेदा, वसुटपोट, सौराट, अरश, शिंगेवाडी, कोयना, पाटण जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि या ठिकाणी जोर कमी आहे. तर कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वळूज, कठावणे, धाल, दैवडी हा जो सर्व परिसर आहे मोलाद्राकी, नांदेड, फलटण, बारामती हलक्या सरींची शक्यता आहे. सोलापूरमध्ये जर बघितलं तर इंदापूर, अकलूज, पेलू हलक्या स्वरूपात जोर वाढलेला आहे. पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट, सांगोली, मंगळवेढा या सर्व परिसरामध्ये मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. जत संख हलक्या मध्यम सरी. सांगलीकडे देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. सांगली, शिरोळ, मकसुली, मालगाव हा जो काही परिसर, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र हलक्या मध्यम सरी. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर हलक्या मध्यम सरी. तर या ठिकाणी जोर वाढलेला आहे. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ जोरदार पाऊस. येसपुर्ली, कागल, राधानगरी, गगनबावडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता कोल्हापूरमध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, मराठवाड्याकडे जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरकडे धरण क्षेत्राकडे जोर थोडा जास्त आहे. दाखियापाल, पैठण, दहेगावने, भक्तापूर मध्यम सरी. गंगापूर, वैजापूरकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोर थोडा कमी आहे गंगापूर आणि वैजापूरकडे. तर या ठिकाणी सेंद्रामडीसी, पिपरी, काचोड, पाचोड या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोरगुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड हलक्या मध्यम सरी. मात्र जालना जिल्ह्याकडे जोर जास्त आहे. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन मध्यम सरी. बदनापूर, जालना मध्यम स्वरूपात. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी, रामसगाव, शता, वडीगोद्री सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ, माजलगाव सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. खोकरमोहा, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ मध्यम सरी. धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धाराशिवकडे कळंब, सातारखेड, भूम, येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बिलिम, तुळजापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लातूरकडे देखील जोर वाढलेला आहे. लातूर, औसा, निलंगा, शोनपाल, उदगीर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूर जोर वाढलेला आहे. परळी, गंगाखेड, परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पूर्णा, बसमत, नांदेड, वगाळा, पेटुंबरी, भोकर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनवटी, चौदा सर्वत्र जोरदार पाऊस. आणि हिंगोलीकडे जर बघितलं तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच तीस एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. तर चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.